मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग तीन. रब की नेमत है तेरी निगाहें, जिसमें बसती है उसकी दुआएं. Welcome Missus Mehra. मंद हसत सवयीने दार उघडून धरलंच. आजही तिचं पाऊल अडखळलंच. त्याच्यासोबत गाडीत पहिल्यांदा बसताना अडखळलेलं अगदी तसंच. पण तिला डोळ्यांनी आश्वस्त करत तो तेव्हाही होताच आणि आजही अगदी तसाच सोबत. ती स्तब्ध दारातच. मनात असलेलं घरटं इवलसं नव्हतंच. भव्य रूम. तिची नजर भिरभिरली. एका नजरेत सामावणे अशक्यच. एवढी मोठी रूम? ओठातून नकळत बाहेर पडलेच शब्द. हम्म, I like spacious room. हलकसं हसलाच. स्पेशियस? ते पण फक्त एकट्यासाठी? एवढी मोठी? डोळे गोल फिरवलेच तिने. बट आता आपल्या दोघांची, राईट? त्याची रोखून पाहणारी नजर टाळलीच तिने. त्या भव्यतेने भारावली आणि तिच्याही नकळत हळुवार पडणारी तिची पावलं, त्यांच्या घरट्याचा कोपरान कोपरा जाणून घेण्याची इच्छा. रंगांची नावड की शुभ्रतेची आवड? सर्वत्र बस सफेदी की चमक? तिला आठवले त्याचे पांढरे शुभ्र ऑफिस शर्ट्स. अगदी तसाच धवल रंगात न्हालेला हरेक कोपरा. रूमभर फक्त शुभ्रतेच्या निराळ्या छटा. ऑफ व्हाईट भिंती, मखमली स्नो व्हाईट पडदे, पायाखालीही शुभ्र संगमरवर, छत तर सफेद असतंच. ही अतिधवलता, किंचित दडपण आलंच. आपल्या स्पर्शाने गढूळणार नाही ना, ही भीती. रंगवेडी ती. असा शुभ्र तर फक्त कॅनव्हासच माहीत, पण तोही कुठे शुभ्र राहायचा? हिच्या स्पर्शाने रंगांच्या वर्षावात तोही न्हावून निघायचा. शुभ्रतेचं अस्तित्व नाहीसं करत रंगीबेरंगी चित्र साकारायचं तिच्या मनातलं हवं हवंसं. पण तिने आज काय करावं? तसं तर सर्वच छान दिसत होतं, पण बेरंगी, किंचित नीरस असं. तेव्हा राजीवनी माझी झिरकॉनची रूम पाहिलीच नाहीये. रंगीबेरंगी सजावट तशी साधीशीच आहे, फार ग्रँड असं काही नाही, पण एकही कोपरा शुभ्र नाहीच. आणि इथे तर रंगच नाही. इतक्या भिन्न आवडी आहेत का आमच्या? मी सुचवलेले बदल आवडतील का, की मनाविरुद्ध मान्य करतील? मग बोलू की नको बोलू?
तो मात्र दाराजवळच्या सोफ्यावर बसलेला. तिला दुरूनच पाहात. त्यांच्या रूममधलं तिचं वावरणं सहज नव्हतंच. तिची जाणीवपूर्वक हळुवार पडणारी पावलं, नाजूक बोटात खेळणाऱ्या ओढणीचा छेडा, बारीकशा दडपणाखाली डोळ्यातली अनिश्चितता, काही खोल श्वास अन दातात घट्ट पकडलेला तो नाजूकसा गुलाबी ओठ. डोक्यातील असंख्य विचार त्या पारदर्शक चेहऱ्यावर उमटलेले. किंचित वळून पाहिलं त्याच्याकडे, पण थेट नाहीच. तो आहे ना इथेच हे शोधणारी नजर. तिचा अबोली लखनवी चुडीदार, सुळसुळणारी ओढणी दोन्ही खांद्यांवर सांभाळण्याची तिची धडपड, सैलसर वेणीचा शेपटा पावलागणिक डोलावणारा, कानातल्या त्या टप्पोऱ्या चांदवाली, आजही वेणीतून निसटलेली बट गालावर रुळणारी अन त्या बटीला कानामागे सारण्यास आतुर त्याची बोटं. आजही काही गोड अपघात घडेल का या प्रतीक्षेत. गोरीपान नाजूक पावलं आज पहिल्यांदाच दृष्टीस पडत होती. एरवी साडीच्या निऱ्यात दडलेली असायची. मेघा, बस पायल की ही कमी है. काश थोड़ी सी छनछन इस कमरे में भी गूंजती. बेडकडे नजर जाता पावलं थबकली तिची. एवढा मोठा किंग साईज बेड? हो, हवाच ना बाहुबली मेहराजींसाठी. खास बनवून घेतलेला दिसत आहे. बरं आहे, यात काही बदल करायची गरज नाही. आम्ही दोघेही आरामात. विचारानेच धडधडलं. डोळे गच्च मिटले गेलेच. मेघा, शांत बस, भलते सलते विचार करू नको. स्वतःच दरडावत नजर फिरवलीच. स्थिरावली ती साईड टेबलवर. फॅमिली फोटो, जिया आर्याने फादर्स डेला भेट दिलेला. ही एकमेव रंगीत वस्तू या शुभ्र वास्तूतली. हातात घेत पाहिली मन भरून. पडद्याआडून बाहेरची बाल्कनी खुणावत होती. पाहू नंतर या विचारात दुसऱ्या कोपऱ्यातील ड्रेसिंग टेबलकडे नजर गेली. रूम पाहून एक तर लक्षात आलेले, अति टापटीप, मेहराजींची आवडही आणि बहुतेक सवयही. ड्रेसिंग टेबलवर कंगवाही समोर नव्हता. सर्व काही ड्रॉवर्समध्ये बंद, जागच्या जागी. शिस्तप्रिय राजीव. आरशात पाहत पुन्हा एकदा ओढणी व्यवस्थित करताना, आवडली का आपली रूम? कानात लाडीक स्वर. अचानक आरशात त्याचं प्रतिबिंब. तो सहजच पाठी येऊन उभा अन हिची गडबड. हं, काय? आरशासमोरून दूर होत त्याला ओलांडून सोफ्याकडे निघाली. टेल मी, कशी वाटली आपली रूम? आवडली का? तिच्या वाटेत येऊन उभा, रस्ता अडवूनच. हो हो, आवडली ना, छानच आहे.
रूमच्या मध्यात उभे दोघे. तिने एकदा चहूकडे नजर फिरवलीच, त्याच्याकडे पाहायचे टाळत. सो काहीच चेंजेस नाहीत? मान खाली घालून बोलू का नको या अवस्थेत अडकलेल्या तिच्या डोळ्यात डोकावलाच. मेघा, फिर से बहुत ज़्यादा सोचना, खुद के लिए कुछ करना ही नहीं है. गॉड, स्वतःहून कधी काही मागणारच नाही का? नाही, कशाला ना, सर्व आहेच की व्यवस्थित, का उगाच बदल करायचे? शब्दात तिच्या ठामपणा नव्हताच अन त्याचा उसासा. मेघा, I know की तुम्हाला चेंजेस करायचे आहेत, हो ना? डोळे चमकलेच. तिचं मन ओळखलंच अचूक त्याने. चालेल तुम्हाला? Of course, I told you ना, रिनोव्हेट करायचंच आहे तुमच्या पसंतीने. Come, sit. सोफ्याकडे इशारा करत लॅपटॉप ऑन केलाच. ती फक्त कौतुकाने न्याहाळत होती त्याला. राजीव, बारा वर्षांपूर्वीही अशीच इच्छा होती स्वतःचं घर सजवण्याची, पण नाही करता आलं. त्याला आवडायचं नाही, वायफळ खर्च नकोच हे त्याचं म्हणणं, आणि त्याचं मन सांभाळताना मी मनाला घातलेली मुरड दरवेळी. त्यानंतर स्वतःचं घर घेतलं तेव्हा बजेट आड आलं. सजवू जमेल तसं हळूहळू असं ठरवलेलं. आज इतक्या वर्षांनी कोणीतरी माझी आवड विचारात घेतंय. माझ्या पसंतीने ही रूम सजवायची आहे. माझं मन जपणारे मेहराजी, बहुत ही स्वीट हो तुसी. तिच्या डोळ्यांसमोर चुटकी आणि लॅपटॉप स्क्रीनकडे केलेला इशारा. तिच्याजवळ बसत पायावर घेतलेला लॅपटॉप आणि आर्किटेक्टने पाठवलेली एक एक डिझाईन तिला दाखवणारा तो. हर एक डिझाईन सविस्तर समजावत, हे कसं आहे, नाहीतर दुसरे बघूया. अचानक उत्साही आणि तेवढाच आनंदी. मेघा, I know माझी ही रूम काही खास अशी नाहीच. नेव्हर थॉट की ही रूम कधी कुणासोबत शेअर करेन. But now you are here with me, my darling wife, to share my life and त्यासोबत सर्व काही. मेघा, तुमच्या येण्याने my life is colourful, beautiful. He room पण तुमच्या गोल्डन टचने तशीच होऊ दे. ते डिझाईन्स पाहताना डोळ्यात तिच्या आश्चर्य होतंच, पण हवी ती चमक नव्हती. त्या भव्य रूमला अतिभव्यपणा देणारी ती डिझाईन्स जास्तच गडद, अति झगमगाट अशी जाणवली. आर्किटेक्टची चूक नव्हतीच. Rajiv Mehra supreme group C F ओंना शोभेल अशी ती रूम असावी, त्यांनी कामगिरी चोख बजावलेली. पण राजीव मेहरांच्या आयुष्यात प्रवेशलेली ही साधीसुधी मेघा, तिच्या आवडीही तिच्यासारख्याच सिंपल. अन या साध्या निरागस मनाला तो झगमगाट काही केल्या पटेना.
कसे आहेत? ती कुठलेच फायनल करत नाही जाणवून शेवटी विचारलेच. छान आहेत, कुठलेही करा सिलेक्ट, सर्वच सुंदर आहेत. तिचं वरवरचं बोलणं खटकलंच त्याला. That means आवडली नाहीत, राईट? Then स्पष्ट बोला ना. काहीसा वैतागलाच. नाही, सगळीच आवडली आहेत, पण ना हे खूप जास्त रॉयल वाटत आहे, जशी एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलची रूम असावी तसं. पण मग ती रूम लक्झुरियस असली तरी परकीच वाटते ना, घर वाटत नाही. या चित्रांमध्ये ते घरपण हरवलेलं आहे. या डिझाईन्सनी ही रूम दिसेल सुरेख, पण मनाला समाधान नाही. ही आपलीशी वाटत नाही, बस. लांब लचक रूम डेकोरेशन फिलॉसॉफी ऐकवून ती गप्प. लॅपटॉपवरून नजर उचलत पाहिलंच त्याच्याकडे. त्याच्या चेहऱ्यावर राग नाही ना? राजीव, कदाचित तुमच्या अपेक्षांच्या पूर्ण विरुद्ध असं माझं बोलणं आहे, पण या रॉयल वातावरणात मी मोकळा श्वास घेणे अशक्यच. सी, हेच विचारलं मी. Just perfect observation. Even I don't like luxury. Simple असू दे. प्रसन्न हसला अन हिचा इवलासा जीव भांड्यात. खरंच? अजूनही आश्चर्य कायमच तिचं. अगदी खरं. सिम्पल अँड सुंदर. Just like you my बायको. अजून थोडंसं जवळ येत त्याने हक्काने ती बट सारलीच कानामागे. कधीची छळत होती तिला अन विचलित करत होती त्याच्या मनाला. पण यावेळेस कानावरचा स्पर्श ओझरता नव्हता. त्या इवल्याशा कानाचा आधार स्पर्शानेच टिपून घेत होता जणू. चांदबालीपाशी स्थिरावलेली त्याची बोटं, गालाला मात्र बोटांचा हलकासा स्पर्श अन ती जागीच स्तब्ध. पापण्यांची झालर क्षणात वर अन क्षणात खाली. त्याच्या गूढ नजरेत गुंतून राहावे ही गोड इच्छाही, पण त्या जर्द तपकिरी डोहात अडकलो तर काही खरे नाही. अन मग नजरेला सोडवायची धडपडही. पण त्याचं अजून पुढचं पाऊल काय असेल? राजीव, काय चाललंय तुमच्या मनात? हे त्याच्या डोळ्यातून जाणून घ्यायची उत्सुकताही. तो सहजासहजी सोडणार नव्हताच तिची गुंतलेली नजर, त्याला वेड लावणारे ते मधाळ डोळे. मेघा, हाय ये आपके नैना. नैनों की चाल है, मखमली हाल है, नीची पलकों से बदले समा. नैना शर्माए जो या कि भर आए जो, थम के रुक जाए दोनों जहां.
रब की नेमत है तेरी निगाहें, जिसमें बसती है उसकी दुआएं, हो ऐसे नैनों की बातों में कोई क्यों ना आए, हो तेरे नैना तेरे नैना तेरे नैना रे, तेरे नैना तेरे नैना तेरे नैना रे. मनात गाणं रुंजी घालत होतंच अन काहीतरी पडलं बाहेर लॉबीत. दोघेही दचकले आवाजाने. रोमांचक क्षण खंडित. तो तडक उठून दारातून बाहेर. कुणाला लागलं नाही ना? जातीने चौकशी केलीच. नीट काळजीने काम करा हेही सांगितलेच. बेडच्या साईडचा वुडन पार्ट पडला. आत येत तिला सांगत सोफ्यावर बसला आणि जाणवले ही पूर्ण सरकून सोफ्याच्या अगदी कोपऱ्यात जवळजवळ कडेलाच बसलेली. कुठल्याही क्षणी खाली पडण्याची तयारी. त्याच्याकडे न बघताच तिने डोलावलेली मान. खोडकरपणा सुचणार होताच. मेघा, अजून थोडे तिकडे बसा, हे असं एवढं जवळ नको. दोघांमध्ये तिने ठेवलेल्या तीन एक फूट अंतराकडे बोट करत मिश्किल हसत होता. स्वतःच्या बालिशपणावर तीही हसलीच खुदकन, मान खाली घालून. पडायचं आहे का खाली? Seat properly. कडक पण तेवढीच प्रेमळ सूचना. पुन्हा जैसे थे बसलेच जवळजवळ. टेल मी नाव तुमच्या आयडियाज. त्याचा नेहमीचा प्रोफेशनल स्वर अन तिनेही मनात हुश्श केलेच. काही वेळापूर्वीचा रोमांचक क्षण मनात साठवत तिने मोबाईल हातात घेतलाच. Our dream फोल्डरमध्ये साठवलेले अनेक फोटोज. अंधेरी कफ परेड प्रवासात वेळ मिळेल तसे एक एक आयडियाज डोक्यात उगवता क्षणी आवडीचा फोटो जपून ठेवलेला. फोल्डरचे नाव वाचून त्याचाही जीव सुखावलाच. पण हे असे वेगवेगळे फोटो पाहत ती जे समजावण्याचा प्रयत्न करत होती ते असं बरचसं ढोबळ चित्र काही केल्या त्याच्या नजरेसमोर येईना. तरीही तिची धडपड हातवारे करत ही भिंत ती भिंत, इथे हे तिथे ते दाखवत होतीच. I don't understand this. तिला थांबवलेच त्याने. अन आता काय करावे हा पेच. आर्किटेक्ट प्रधानांकडून माहिती घेत त्या डिझायनिंग सॉफ्टवेअरचा ॲक्सेस मिळवला. त्याच्या बेडरूमचा कच्चा आराखडा स्क्रीनवर. मनाप्रमाणे रंग बदलता येत होते, फर्निचर हलवता येत होते, नवीन गोष्टी समाविष्ट करता येत होत्या आणि नको त्या डिलीट. शुभ्र कॅनव्हासप्रमाणे रिकामी रूम आणि आता हे चित्र पूर्ण करण्याचे काम त्या दोघांचे.
वाव, हे किती सही आहे, आपल्याला हवं तसं डिझाईन बनवायचं. ती आनंदात डोळे विस्फारून स्क्रीनकडे पाहत होती. त्या उत्साहातच नकळत त्याच्या दंडावर हिच्या बोटांची पकड, हलकीशीच. तिचं लक्ष स्क्रीनवर, पण तिच्या स्पर्शाने एक क्षणभर स्तिमित झालाच तो. पण वळून पाहायचे टाळले. तिला जाणवून दिले तर पुन्हा दूर जाऊन बसायची. सध्या तरी हा सहवास हवा हवासा होता. त्या डिझाईन्सशी खेळत होता उगाचच. निरनिराळे रंग बदलत, तिच्याही नकळत तिच्या नाजूक बोटांचा स्पर्श अनुभवत. हे नाही, हे नको, असे काय करत आहात, द्या इकडे, मी करते. लॅपटॉप त्याच्याकडून काढून घ्यायला उजवा हात पुढे आला अन मग जाणवलं की डावा हात हक्काने त्याच्या दंडावर विसावला आहे. झटकन हात मागे घेतलाच. मान खाली घालून स्वतःलाच दोष देणाऱ्या तिच्या पुढ्यात त्याने लॅपटॉप ठेवला. मेघा, तुम्हीच करा, you are an artist, तुम्हाला नीट जमेल. आवाज शक्य तेवढा सहज ठेवत काही घडलेच नाही हे दाखवण्याचा त्याचा प्रयत्न. पण तिची बोटं, बारीकसा कंप होताच. मौसूद कॉटन शर्टच्या बाहीतूनही त्याचा पिळदार दंड जाणवलाच तिच्या बोटांना. रोज ब्लेझरच्या आत दडलेला पण आज नकळत स्पर्श झालेला. इतके दिवस माझं लक्षच नव्हतं की आज पहिल्यांदाच ही जाणीव. राजीव रोज व्यायाम करतात ना? जिममध्ये वेट्स उचलताना तो कसा दिसेल हे चित्र उगाचच मनाने रेखाटलं. विचलित झालेलंच तिचं मन. मेघा, त्याच्या हळुवार हाकेने भानावर आलीच अन लक्ष बेडरूमच्या चित्रावर केंद्रित केलं. सध्या अस्तित्वात असलेला स्नो व्हाईट आणि तिच्या आवडीचा निर्मळ समुद्राचा ॲक्वा ग्रीन कलर, मनाला शांतता देणारा, याची रंगसंगती साधत तिचं बेडरूम सजवणं सुरू. तिने लक्षपूर्वक केलेलं काम अन मनासारखा परिणाम चित्रात दिसत होताच. आनंदाने त्याच्याकडे पाहणारे डोळे. हे ठीक आहे? दरवेळी तिचे विचारणे अन त्याने डोळ्यांनीच परफेक्ट असं म्हणत दिलेलं उत्तर. मेघा, वैसे भी जब आप हमारे साथ इस कमरे में रहेंगे तब कौन उल्लू का पट्ठा इंटीरियर देखेगा? आपसे नज़र ही कहाँ हटेगी कि कुछ और देख पाऊंगा. लहान मुलाला पहिल्यांदा व्हिडिओ गेम मिळावा अन त्याला काय खेळू अन काय नको असे व्हावे, तसेच काहीसे मेघाचे. या डिझाईनमध्ये अजून काय करू? अन तिचं हे निरागस रूप डोळ्यात साठवत शांत बसलेला सोबत. तिला पूर्ण सूट. तिच्या पसंतीने तिने रूम सजवावी.
बेडपाठी सी ग्रीन कलरचा वॉलपेपर अन त्यावर निशिगंधाशी मिळती जुळती नाजूक फुलांची नक्षी. स्नो व्हाईट पडद्यांच्या मध्ये काही ॲक्वा ग्रीन पडदे सामावले गेले. शुभ्र वॉर्डरोबलाही थोडेसे डिझायनर बनवले. सोफ्यापाठच्या भिंतीवर मेमरी वॉल प्रस्थापित झालीच. इनडोअर प्लांट्स कशी महत्त्वाची आहेत हेही समजावून सांगितलेच. अत्यंत सखोल विचार करत एक एक गोष्ट तिने ठरवलेली अन ते पाहून तो अचंबित. अहो हे बघा ना, बास ना एवढं? तिचं आशेने पाहणं. हे इथे काय? Why this frame is empty? Wardrobe अन मुख्य दरवाजामधील भिंत. तिथे माझं पेंटिंग. बारीकसे हसू. त्याने विचारले मुद्दाम याचं कौतुक. ओ, माझं surprise gift. Hmm, I am waiting. चित्र काय असणार हे अजून सांगितले नव्हतेच तिने. पुन्हा बाहेर वर्कर्सचा आवाज, जड सामानाची हलवाहलवी. पुढचे पंधरा वीस दिवस तुम्हाला सर्वांना त्रास, हा आवाज आणि हा गोंधळ. आपल्यासाठी घर नव्याने सजतंय याचा आनंद होता, पण आपल्यामुळे सर्वांना त्रास हेही सहन होत नव्हते. It's okay. आणि एकदा सामान शिफ्ट झालं की काही आवाज नसेल. ते रूम बंद करून आत काम करणार. तुम्ही आता याचं टेन्शन घेऊ नका, कारण हे सर्व चेंजेस करताना मी खूप खुश आहे. It's new beginning Megha. मनापासून बोलणं आणि ती खुशी खरंच डोळ्यात झळकलेली त्याच्या. आपण तुमच्या रूमचंही सामान हलवूया का आज? म्हणजे मी आहे तोवर वॉर्ड्रोबमधील कपडे, पुस्तक ते सर्व शिफ्ट होईल. चित्र राहिलं अर्धवट. हिची नवी लगबग. सामान शिफ्ट होईल नंतर, वर्कर्स करतील. सगळंच काम तुम्ही करणार का? रोखून पाहात त्याचा प्रश्न अन ऑफिसमधील डेलिगेशन ऑफ ड्युटीजचा वाद आठवत गोड हसली. मानेनेच दिलेला नकार. राजीव, माझी खूप खूप काळजी आहे तुम्हाला, माहीत आहे. मेघा, इथे माझ्याबरोबर टाईम स्पेंड करायचा का सामान शिफ्ट करायचं? What's more important? Okay, do we need L C D in our room? Mom डॅडच्या रूममध्ये आहे तसा. I hardly watch television, so ती अरेंजमेंट नाही केली. If you need आपण करूया. लॅपटॉप स्क्रीनकडे तिचं लक्ष वळवत शेवटचे महत्त्वाचे पॉईंट्स डिस्कशन. नाही, नकोच, मलाही फारशी आवड नाही. असंही आपल्याकडे कुठे एवढा निवांत वेळ असतो? दिवसभर ऑफिस, रात्री घरी आलं की जेवायचं आणि झोपायचं. तिच्या स्पष्टीकरणावर कपाळ आकसलंच त्याचं. येस, अँड रात्रीचा थोडासा निवांत वेळ. Why to waste time in watching television, right? डोळ्याच्या कोपऱ्यातून पाहत होता हळूच तिच्याकडे. हो, असंही टी व्हीवर पाहण्यासारखं काही नसतंच. नकोच टी व्ही, का उगाच टाईम वेस्ट करायचा ना? तिचंही निरागस उत्तर. अन पुढच्याच क्षणी त्याच्या निवांत वेळ and why to waste time या शब्दांचा, त्या विशिष्ट उच्चाराचा तिला उमगलेला अर्थ.
हे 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 झालं पूर्ण, मी जाते. लॅपटॉप त्याच्याकडे सोपवत उठलीच पटकन अन पावलं दाराकडे वळली. Hey, where are you going? तिच्या नाजूक मनगटावर त्याच्या बोटांची पकड. पावलं थबकली अन चमकून पाहिलंच एकदा त्याच्याकडे अन एकदा दाराकडे. ते सताड उघडच, कोणत्याही क्षणी चिमण्या येण्याची भीती. सोडा हात, पाहिल कुणी. भेदरलेल्या डोळ्यांनीच विनवणी. तिची हात सोडवण्याची धडपड अन त्याची घट्ट पकड. तोही उठून उभा, तिच्या आणि दारामध्ये भिंतीसारखा. रस्ता अडवलेलाच अन हातही सोडत नव्हता. प्लीज सोडा ना, जिया आर्या येतील. नाही सोडणार, येऊ दे मुलींना. I will tell them you are my wife. Mamma माझी आहे असं सांगणार मी त्यांना. त्याचं मिश्किल हसणं अन हिचे डोळे मोठे झालेच. इश, असं काही बोलू नका, लहान आहेत दोघी. मोकळ्या हाताने जरा जोरातच चापट दिली हातावर, तरीही पकड घट्टच. त्या लहान आहेत, अँड what about you? सकाळी तर खूप हसायला येत होतं ना? अहो, ते सहजच हसले मी. प्लीज सोडा ना हात. नो, मी हात सोडणार नाही. तुम्ही कुठेही जायचं नाही. थोडा वेळ इथेच थांबा ना प्लीज. अजून बोलायचंय मला. मी हार्डली गेट टाईम अलोन. स्वर अचानक सौम्य, डोळ्यात आर्जव. मनगटावरची पकड सुटली, पण नकळतच त्याने पुढे केलेल्या हातात तिने हात सोपवलाच. बाहेर बाल्कनीत बसूया? नजर झुकवत हळूच सांगणं. हम्म, चला. It's my favourite place. माझ्या वाईफशी रोज रात्री तिथूनच गप्पा करतो. हळुवार कानात कुजबुजला. पुन्हा गोड शहारा, हवा हवासा. बाल्कनीच्या दिशेने पडलेलं पहिलं पाऊल आणि मेघा भाभी, भैया. भारती दिदीची हाक तशी दुरूनच अन हातातून हात सुटलेच. त्याच्या चेहऱ्यावर वैताग. अस्वस्थपणे केसात हात फिरवलाच. What a timing दीदी, यहाँ सब मेरे मोहब्बत के दुश्मन है. आली दीदी. त्यांना उत्तर देत जिथे असतील तिथेच थोपवलं. इथपर्यंत कुणी यायला नकोच. तुम्ही पुढे जा, मी येतो. तिला सांगून लॅपटॉप बंद करण्यास सोफ्यावर बसला. त्याला मानेनेच होकार देत दाराकडे वळली. त्याची चिडचिड पाहून हसू फुटलंच. दारातून बाहेर पडताना पुन्हा मागे पाहिलं. अहो, एल सी डी हवा आहे बरं का, मी रोज रात्री निवांतपणे पाहणार आहे. मिश्किल हसत तिथेच उभी दारात. आधीच चिडलेला तो रोखून पाहिलंच तिच्याकडे.
काय म्हणालात? उठलाच जागेवरून. काही नाही. खळखळून हसत पळालीच. वेडीला मागे टाकायच्या बहाण्याने एकदा वळून पाहिलंच. नाक उडवत पुन्हा चिडवलं. तो तिथेच उभा होता दारात, तिचा अल्लडपणा अनुभवत. तिचेही नटखट डोळे बरंच काही बोलत होते. मेघा, मुझ पे बरसी जो तेरी निगाहें, मेरी सांसों ने बदली अदाएं, हो ऐसे नैनों की बातों में कोई क्यों ना आए, हो तेरे नैना तेरे नैना तेरे नैना रे, तेरे नैना तेरे नैना तेरे नैना रे. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान, अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.